नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जनुना केंद्राअंतर्गत अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तालुका जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जळू येथे केंद्रास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा महोत्सव सोहळा संपन्न झाला. समारोहाचे उद्घाटन साधना इंगोले, सरपंच जळू यांनी केले, तर अध्यक्षस्थानी सुमित मोहोळ, उपसरपंच जळू हे होते. कार्यक्रमाप्रसंगी कल्पना वानखडे, अधीक्षिका, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, प्रीती उजवणे, अध्यक्षा, शाळा व्यवस्थापन समिती जळू, सुखदेव ढोके, माजी सरपंच जळू, राजूभाऊ इंगोले, माजी सरपंच जळू, ज्योती वैद्य, मुख्याध्यापिका, केंद्रशाळा जनुना, अरुणा घुगे, उच्चश्रेणी मुख्याध्यापिका दाभा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. केंद्रातील दहा शाळेतून जवळपास चारशे विद्यार्थी महोत्सवात समाविष्ट झाले. महोत्सवात कबड्डी, खो खो, टेनिस, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल वैयक्तिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. क्रीडा स्पर्धेमध्ये दाभा शाळेची चमू विजयी ठरली, तर जळू शाळेची चमू उपविजयी राहिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संजय भडांगे, शिक्षिका संध्या पांडे, ज्योती देशभ्रतार, विषय शिक्षक दीपक काळे, भूषण बागडे, प्रशांत तिनवे वरणकर, श्याम रोंगटे, विजय हिरोडे तसेच गावातील दीपक ढोके, पंकज यादव, आनंद ढोके, तेजस्विनी चक्रे, आनंद भोरखडे, रंजना तेलमोरे, प्रज्वल मेश्राम यांनी अथक परिश्रम घेतले.
सर्वांनी टाळ्या वाजवून उत्साह त्यांचा वाढवावा.
हो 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 हो, गेला भणीव निघून, आला मिरग फिरून. गेला भणीव निघून, आला मिरग फिरून. गोव्या चालल्या रानात, गोव्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
गोकुल खोडके, विदर्भ न्यूज, जनुना.